शिर्डीतील 3.5 कोटींच्या सोन्या चोरीचा अखेर उलगडा. आरोपीच्या भावानं केला 2.5 कोटींचा मुद्देमाल पोलिसांमध्ये जमा. राजस्थान येथील सुरेश कुमार या चालकाने चोरले 3.5 कोटींचे सोने. पोलीस पथकानं राजस्थानपर्यंत पाठलाग करत सोने केलं जप्त. मागील पंधरवड्यातील चोरीचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात, मात्र आरोपी चालक अद्याप फरारच. तर पोलिसांच्या कामगिरीनं सुवर्ण व्यापाऱ्यांचा जीव भांड्यात. शिर्डीतील नामांकित हॉटेल साई सुनिता येथून गेल्या पंधरवड्यात चोरट्यांनी तब्बल 3 कोटी 26 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या प्रकरणात सोन्याचे व्यापारी विजयसिंह खिशी यांनी त्यांचा चालक सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित याच्यावर संशय घेत शिर्डी पोलिसात तक्रार दाखल केली होती. विजयसिंह खिशी हे मुंबईतील त्यांची होलसेल सोन्याची फर्ममधून सोन्याचे दागिने घेऊन होलसेल व्यापार करण्याकरिता शिर्डीत मुक्कामी आले होते. त्यांच्या ताब्यात सुमारे 3.5 किलो सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम होती. याच दरम्यान त्यांच्या चालकाने संधी साधत हा मौल्यवान ऐवज घेऊन पोबारा केला होता. याबाबत सुवर्ण व्यापारी विजयसिंह खिशी यांनी शिर्डी पोलिसात फिर्याद देखील दाखल केली होती. शिर्डी पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेनं तात्काळ तपास सुरू करत घटनास्थळाचे सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि अन्य पुराव्यांच्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला. आरोपी हा मुंबई पुण्याच्या मार्गाने थेट आपल्या मूळ गावी राजस्थानला पळाल्याचं निष्पन्न झालं. शिर्डी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राजस्थानमध्ये जाऊन आरोपीचा शोध घेतला, मात्र आरोपी हाती लागला नाही. यानंतर पोलिसांनी आरोपीचा नातेवाईक विश्वासात घेऊन माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला. अखेर या प्रयत्नाला यश आलं आणि आरोपीचा भाऊ रमेश कुमार भुरसिंह राजपुरोहित याने पुढे येत गुन्ह्यातील 2,59,103 रुपयांचे सोन्याचे दागिने पोलिसांकडे जमा केले.
दिनांक 13 मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ 3 कोटी 26 लाख रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे, तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी एक विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, जो एकूण 3 कोटी 26 लाख रुपये, 26 लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी 2 कोटी 50 लाख रुपयाचा जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 2687 ग्रॅम म्हणजे जवळजवळ 2.5 किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
आरोपी सुरेश कुमार यांना शिर्डी येथून चोरून आणलेल्या सोन्याचे दागिने राजस्थान येथे घरी ठेवत तो गायब झाल्याचं सांगण्यात आलं. तर पोलिसांनी पंचासमक्ष रमेश कुमार भुरसिंह राजपुरोहित याने हजर केलेले SNP नग, टॉप्स, डूल, बाळी, मंगळसूत्र, वाट्या, लेडीज रिंग, राजमुद्रा रिंग असा मुद्देमाल जप्त केला. गुन्ह्याच्या तपासाकामी जप्त करण्यात आलेला मुद्देमाल शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला. तर सध्या सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित अद्याप फरार असून त्याचा शोध घेतला जातोय. गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमाल आणि रोख रक्कम वसूल करण्यासाठी शिर्डी पोलीस कामाला लागलेत. तर सदर कामगिरी फत्ते करण्यासाठी जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांसह शिर्डी पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकांनी मोठी कामगिरी केली. मनीष दवंगे, SP 24 Taas, Shirdi.